आशिया खंडातला अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालय अर्थात स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाकडे पाहिलं जातं. या रुग्णालयामध्ये संपूर्ण मराठवाड्यातून गोरगरीब जनता, नागरिक उपचारासाठी अंबाजोगाईत येतात. त्यासाठी शासनाकडून सुद्धा करोडो रुपयाचं बजेट या रुग्णालयाला वारंवार प्राप्त होतं. ते हे बजेट असतानासुद्धा या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर मंडळी असतानासुद्धा चांगल्या प्रकारे उपचार होत असल्यामुळे ग्रामीण भागातून येणारा प्रत्येक रुग्ण मोठ्या आशेचा किरण घेत अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात येतो. परंतु या ठिकाणी असलेले तज्ज्ञ डॉक्टर मंडळी यांनी आप प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपल्या खाजगी प्रॅक्टिसच्या नावाखाली स्वतःचे दवाखाने थाटले आहेत आणि शासकीय दवाखान्यात सतत गैरहजर असल्यामुळे अनेक रुग्णांना बाहेरच्या रुग्णालयात रेफर करावं लागत आहे, अशी खंत या ठिकाणी होत आहे. अर्थातच भ्रष्टाचाराचा अड्डाच बनला आहे अंबाजोगाईतील शासकीय रुग्णालय आणि या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यासाठी व अशा कामचुकार डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी डिजिटल मीडियाच्या वतीनं डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांच्यासह असंख्य डिजिटल मीडियाचे पत्रकार बांधव उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत, आमरण उपोषणाला बसलेत. गेल्या पंधरा दिवसापासून या उपोषणाची दखल घ्यावी म्हणून महाराष्ट्र शासनाकडे वारंवार विनंती केलेली, निवेदनही दिलेले आहे. डीन साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे, उपजिल्हाधिकारी यांनाही निवेदन दिलेले आहे. परंतु गडगंज झालेले स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रशासन यांनी अद्याप कसल्याच अशा कामचुकार डॉक्टरावर कारवाई केली नाही आणि म्हणूनच आज नागरी समस्या घेऊन डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे व सर्व सहकारी आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाई शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व सर्व पत्रकार बांधव यांनीही वाढता पाठिंबा दिला आहे. वेळीच या उपोषणाची दखल घेऊन गैरकारभार करणाऱ्या डॉक्टरावर कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही विविध संघटनेच्या वतीनं देण्यात येत आहे.
स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय हे गोरगरिबाची संजीवनी म्हणून ओळखले जाते. मात्र मागील काही काळापासून स्वारातीचा कारभार हा ढिसाळ झाला आहे आणि अनागोंदी कारभार या ठिकाणी चालू आहे. रग्न रुग्णांच्या समस्या इतक्या वाढलेल्या आहेत की विचारायची सोय नाही. I C यूमध्ये जायचं म्हणलं तर देवासमोर तेथील कर्मचारी काही पैसे ठेवायला सांगतात. डिलिव्हरी वॉर्डमध्ये गेलं तर तिथे तर काही महिला डिलिव्हरी झाल्यानंतर मु मुलगा झाला तुम्हाला हजार रुपये ठेवा, पाचशे रुपये ठेवा असं सांगून आर्थिक लूट करतात. रक्तदा रक्त तपासणीसुद्धा एवढी अद्ययावत लॅब असताना रक्त तपासणीसाठी.
ज्या ठिकाणी डॉ डॉक्टरांची किंवा कर्मचाऱ्यांचे ज्या ठिकाणी लागेबंदी आहेत त्या ठिकाणी ते प्रायव्हेटमध्ये पाठवतात रक्त तपासणीसाठी आणि तिथून ते कमिशन खातात, कर्मचारी असो वा अधिकारी असो किंवा डॉक्टर असो. त्या तदनंतर झालं तर सर्व प्रकारच्या तपासण्या म रक्त तपासण्या मोफत केल्या पाहिजेत, पण त्या ठिकाणी केल्याच जात नाही. त्याचबरोबर रुग्णालयावरात जनरिक मेडिकल आहे, त्या ठिकाणी इतर मेडिकलच्या भावात मेडिकल विकले जाते. औषध गोळ्या रुग्णालयात ज्या द्यायच्यात त्या न देता बाहेरून घ्यायला सांगतात. कोणतंही औषध असेल तर साध्यातलं साधं औषधसुद्धा आज बाहेरून बाहेरच्या मेडिकलहून घ्यावं लागतं. मग या सरकारी दवाखान्याचा उपयोग काय? या ठिकाणी खाजगी दवाखाने असतील, लातूरचे असतील, त्या ठिकाणी त्यांचे दलाल म्हणजे पी आर ओ त्या ठिकाणी असतात, ॲम्ब्युलन्सवाले असोत काय असोत, ह्यांची लागेबंदी इतके आहेत की या ठिकाणी आलेला पेशंट लातूर शिफ्ट करायला जातो. काही डॉक्टर लातूरकर नेतात आणि त्यांना एक चाळीस टक्के कमिशन दिलं जातं अशी मला माहिती आहे. आणि त्या अशी अशा प्रकारे अनेक रुग्णांची सर्रास या ठिकाणी लूट होत आहे. या ठिकाणी अनेक समित्या आहेत स्वाराती विभागात, पण एकही समिती या ठिकाणी कारवाईत नसते. मासिक बैठका या त्या समित्याच्या घेतल्या जात नाहीत. मग या समितीचा उपयोग काय? तर या अशा काही ठराविक गोष्टीसाठी आम्ही मागण्यासाठी डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने मी स्वतः व माझे सवंगडी आमरण उपोषणास बसले आहेत.
आज अंबाजोगाई शहरामध्ये मानलेल्या शासकीय रुग्णालय व मेडिकल परिसर, ह्या मेडिकल परिसरमध्ये अनेक कर्मचारी काम काम करतात. डॉक्टर पण अनेक डॉक्टर आपल्या अंबाजोगाई शहरातून, अंबाजोगाई मेडिकल परिसरातून doctor M B B S म्हणून निघून गेलेले आहेत. त्या त्यांनी खाजगी प्रॅक्टिस टाकायचा वेळा उचललेला आहे. अंबाजोगाई शहरामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये अंबाजोगाईच्या गोरगरिबासाठी असलेला ही खंड आशिया खंडातला ही पहिला मेडिकल कॉलेज आहे आणि पहिला मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये अनेक कर्मचारी पगार घेऊन पगार घेतात, त्यांच्याकडे त्यांच्याकडे शासकीय शासकीय पगार उचलत असताना त्यांनी आज अंबाजोगाई शहरातले काही कर्मचारी आज त्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या आपल्या दुकानं मांडून आपल्या आपल्या दुकानातून औषध गोळ्या ह्या खरेदी करण्यासाठी बाहेर किंवा मुंबईत इकडे तिकडे जाऊ देत नाही आहेत. ह्यांना ती इथल्या इथंच ती खरेदी करून इथल्या इथंच या पुरवठा इथल्या इथंच करतात. अंबाजोगाई शहरातल्या कर्मचाऱ्यांनी आज एकेका कर्मचाऱ्याला जास्तीत जास्त खाण्यासाठी पगार किती लागतो आणि जमा करण्यासाठी पगार किती लागतो, बँक बॅलन्ससाठी किती पगार लागतो. आज ह्यांचे बंगले जर आज आपण बंगले पाहिले तर आज ह्या ह्यांचे दोन दोन आणि तीन तीन कोटीचे बंगले तयार झालेले आहेत. ही पैसा यांच्याकडे कुठून आला? एक कर्मचारी जर पन्नास वर्षाचा त्यांनी जर सर्व्हिस केली सर्व्हिस केली असता त्यांच्याकडे आत्तापर्यंत एवढा पैसा जमा होत नाही, कारण त्याच्या लेकरं बाळं शिक्षण वगैरे लग्न यांच्यासाठी खर्च होतो. लास्टला जी त्यांच्या जी फंड्स मिळतात तेवढंच त्यांच्याकडं शिल्लक राहिलेला असतो. त्याच्यामध्ये ते घरं घेऊन ते बांधून ते आपल्या आपल्या राहिलेल्या जिंदगीचा आयुष्याचा तिथं निर्वाह करतात. परंतु आज आमच्या कर्मचाऱ्यांना दहा वर्षसुद्धा झालेले नाहीत, त्यांच्याकडं दोन दोन कोटीचे बंगले आहेत. ज्या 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 कर्मचारी परमनंट नाहीत त्यांच्याकडे पण दोन अडीच कोटी तीन तीन कोटीचे बंगले तयार झालेले आहेत. ही पैसा कुठून आला? आज आमच्या गावातले नेते जे आहेत या गा गावातले नेते गोरगरिबांना साथ देण्याच्या ऐवजी आज आमच्या मेडिकलमधून ते तिथून ते हप्ते गोळा करतात. चाळीस टक्के आज निधी त्यांनी ती स्वतःच्या खिशात घालून घेतात आणि दवाखान्यातला कारभार जी गंध गदळ कारभार आहे ते आजपर्यंत चालूच आहे. अंबाजोगाई शहरामध्ये जेवढे पण आलेले जी डॉक्टर आहेत यांचे प्रायव्हेट रुग्णालय अंबाजोगाई शहरात आहेत, लातूर शहरात आहेत. या रुग्णालयाला ती कधीही त्यांनी आपल्या मेडिकलला ग शासकीय यंत्रणेमार्फत त्यांचे कुठं रक्त तपासणी असो किंवा त्यांचे सोनोग्राफी असो किंवा ते मोठमोठ्या मशिनरी आपल्यापाशी आलेल्या आहेत. ह्या मोठमोठ्या मशिनरी आज आपल्या आमच्या रुग्णालयात धूळ खात पडलेल्या आहेत. ह्या मशिनरीचा उपयोग न करता ही सगळे जी डॉक्टर आहेत, जे आज प्रोफेसर आहेत, जे आज आमच्या जे M B B S doctor जी झालेले आहेत, ह्या सगळ्या डॉक्टरांनी मिळून अंबाजोगाई शहरातल्या प्रायव्हेट रुग्णालयामध्ये पाठवतात. आज.
सुरू सुरू. आज दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणाला बसलेले श्री पत्रकार अभिजीतजी लोमटे यांना आज या ठिकाणी आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलो. यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत, कारण स्वामी रामानंद तीर्थ या रुग्णालयामध्ये परिस्थिती अशी झाली, आंधळं दळ दळतंय आणि कुत्रं पीठ खाते असं जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही. जेणेकरून या पंचक्रोशी भागातील सर्वसामान्याचे काम देणू आणि एक संजीवनी म्हणून या दवाखान्याकडे पाहिलं जातं आहे. पण आजच्या घडीला या ठिकाणी या इथल्या प्रॅक्टिस करणाऱ्या परमनंट डॉक्टरने असा एक व्यापार मांडला की ज्यांनी व्यापारीकरण केलं, कारण ते समाजसेवा म्हणून काम करीत नाहीत, एक व्यापारी म्हणून काम करतात आणि सर्वसामान्याची जी लूट आहे ती थांबली पाहिजे. त्याच्यात तुमचे रक्त तपासणी असेल किंवा तिथं पंतप्रधान जेनरिक म्हणून एक दवाखाना मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये जसं या मेडिकलमध्ये भाव देते तसं जास्तीच्या भावात त्या ठिकाणी गोळ्या दिल्या जातात आणि त्याचे लागेबांधे हे डीन कार्यालयाशी आणि त्याच्या संबंधित डॉक्टरशी आहे. आणि त्या ठिकाणी मागं खासदार नियुक्त एक अभ्यंगत मंडळ त्या ठिकाणी असते, ते मंडळ ही या का कामामध्ये लक्ष देत नाही आणि ते कुचकामी ठरलं. आणि भविष्यामध्ये आता नवनिर्वाचित जे खासदार झालेले आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी अभ्यांकित मंडळ त्या ठिकाणी स्थापन करून आणि ह्या ज्या लोकांची जी हेळसांड होत आहे, या रुग्णांची हेळसांड होत आहे, ते थांबवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी या दवाखान्याला सहकार्य करावं, या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी जो अभिजित लोमटे या ठिकाणी बसलेत त्यांना पाठिंबा देऊन या दवाखान्याचा जो अनागोंदी कारभार आहे ते थांबविण्यास त्यांनीही सहकार्य करावे अशी मी या ठिकाणी एक शिवसैनिक म्हणून त्यांना एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू तथा समाजसेवक लोमटे साहेब उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय या ठिकाणी रुग्णांची जी हेळसांड होत आहे आणि त्या ठिकाणी शासकीय स्तरावर ज्या सेवा सुविधा पुरवल्या जात नाही त्याबद्दल त्यांनी अनेक वेळा त्या ठिकाणी प्रशासनाला प्रत्यक्ष भेट देऊन निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे, तरीसुद्धा त्यांच्या मागणीची दखल घेतली नाही म्हणून ते आज उपविभागीय अधिकारी कार्यालयच्या समोर या ठिकाणी आंदोलनासाठी उपोषण म्हणून बसलेले आहेत. आता नेहमी चर्चेला अंबाजोगाई शहरामध्ये किंवा अंबाजोगाई पंचक्रोशीतील किंवा जिल्ह्यातील म्हणलं तरी चालेल, चर्चेला जाणारं जर कोणतं स्थळ असेल तर ते आहे शासकीय रुग्णालय अंबाजोगाई. आता शासकीय रुग्णालयाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ते त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज, वैद्यकीय महाविद्यालयासहित रुग्णालयसुद्धा त्या ठिकाणी चालतं आहे आणि ती महाराष्ट्रातील जुन्या रुग्णालयांपैकी एक आहे. आता त्या ठिकाणच्या बाबतीमध्ये सी टी स्कॅन मशीन असेल, एम आर I machine असेल, एक्सरे मशीन असेल, टेक्निशियनच्या जागा असतील, सफाई कर्मचाऱ्यांच्या जागा असतील, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या संख्या अगदी कमी आहेत आणि सेवा सुविधा ह्या पुरवल्या जात नाही आहेत. एक्सरेसाठी, एम आर आयसाठी किंवा सी टी स्कॅनसाठी त्या ठिकाणी बाहेर जाऊन ते रुग्णांना करावं लागतं. मग शासकीय स्तरावर कोणत्या सुविधा त्या ठिकाणी पुरवल्या जातात? सगळ्यात मोठं भ्रष्टाचाराचं केंद्र जर आज कोणतं बनलेलं असेल तर ते स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, बीड जिल्ह्याच्या जवळपास बारा जिल्ह्यामधून येणारा रुग्ण त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार होतील या आशेने ते लांबून त्या ठिकाणी येतात. कारण त्यांची परिस्थिती एवढी दयनीय असते की ती खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन उपचार घेऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना उपचार मिळत नसतील तर त्यांना कोणत्या ठिकाणी शासनामार्फत उपचार मिळतील? महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोंधळ आहे, घोळ आहे, भ्रष्टाचार आहे, ह्याची कुठेही प्रशासकीय स्तरावर चौकशी होत नाही. क्वार्टर्स बांधण्यापासून ते बिल्डिंग बांधण्यापर्यंतच्या प्रत्येक व्यवहारामध्ये त्या ठिकाणी आर्थिक जे राजकारण झालेलं आहे त्या आम्हाला त्याबद्दल देणं घेणं नाही, पण ज्या लोकांच्या मूलभी मूलभूत सुविधा आहेत, रुग्णांना ज्या सुविधा मिळायलाच पाहिजे, जे त्यांचा अधिकार आहे, त्या सुविधा त्यांना आज मिळत नाहीत. म्हणून ह्या ठिकाणी ह्या हे माझे पत्रकार बंधू उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हा प्रवक्ता म्हणून यांच्या या उपोषणाला अधिकृतरित्या पाठिंबा जाहीर करतो आणि लवकरात लवकर या उपोषणाची प्रशासनाने दखल घेतली नाही तर आम्ही रुग्णालयाच्या डीन अधिष्ठाता यांच्या कार्यालयावर लवकरच धडक मोर्चा काढून याबाबत निवेदन सादर करू व आमच्या पक्षाच्या मार्फत वरिष्ठांच्या मार्फत या प्रकरणाकडे गंभीर्यपूर्वक लक्ष त्यांनी द्यावं म्हणून त्यांनाही आम्ही आवाहन करू. आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे, माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण अंबाजोगाई शहरवासी या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करतील याची प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून आज यांच्या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आम्ही दर्शवतो. आणि आपल्या चॅनलच्या मार्फत आम्ही प्रशासनाला आवाहन करतो की ज्या मागण्या ते या ठिकाणी घेऊन बसलेल्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत आणि त्या मागण्या जनतेच्या आहेत आणि जनतेच्या मागण्या जर सरकार आणि प्रशासन पूर्ण करत नसतील तर त्यांना त्या ठिकाणी बसण्याचं आणि त्या ठिकाणी कार्य करण्याचं कोणता अधिकार नाही. म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून आरोग्यमंत्र्यांनी आणि उच्च वैद्यकीय उच्च शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असंही मी आपल्या चॅनलच्या मार्फत प्रशासनाला आवाहन करतो. धन्यवाद.